This time Latur शहर लातूर शहर विधानसभा मतदारसंघ. लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे अमित देशमुख आणि त्यांच्या विरोधात अर्चना पाटील चाकूरकर या भाजपच्या नेत्या निवडणूक लढवत आहेत. विधानसभेची निवडणूक यापूर्वी अमित देशमुख यांनी जिंकली होती. दोन हजार एकोणीसमध्ये काय घडलं त्याची एक थोडक्यात माहिती अशी. दोन हजार एकोणीसला अमित देशमुख काँग्रेसचे हे विजयी झाले होते आणि त्यांना एक लाख अकरा हजार एकशे छप्पन इतकी मतं मिळाली होती आणि त्यांच्याविरुद्ध भाजपचे शैलेश लाहोटी होते आणि त्यांना सत्तर हजार चारशे एकाहत्तर इतकी मतं मिळाली होती. आणि हे जे अमित देशमुख आहे हे जवळजवळ चाळीस हजार मतांनी भाजपपेक्षा च्या उमेदवाराचा पराभव करून निवडून आले होते. आता शैलेश लाहोटी यांच्या जागी अर्चना पाटील चाकूरकर यांना उमेदवारी दिलेली आहे. आता येथे मतदारसंघामध्ये हे सर्वात महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. ह्या भाजपने आता जातीय समीकरणाकडं लक्ष वळवलेलं आहे आणि त्यामुळं ह्या जाती जातीत जर प्रश्न निर्माण झाला म्हणजे सर्व जातीचे जे लोक असतात प्रत्येक आपल्या या जातीची मतं मिळावी त्या जातीची मतं मिळावी असा प्रकार जर असेल त्या पद्धतीने त्या जातीचा पुढारी घ्यायचा, त्याचा पाठिंबा मिळवायचा, या जातीचा पुढारी घ्यायचा, त्याचा पट पाठिंबा मिळवायचा, अशा पद्धतीने हे भाज भाजप जातीय समीकरण जुळवत आहे. आणि हे समीकरण जुळवण्यासाठी आणि ते जुळू नये म्हणून काँग्रेसही त्यांच्या विरोधात प्रचार करत आहे. आता येथे महत्त्वाचं म्हणजे शहरामध्ये सुरक्षितता महत्त्वाची आहे, शांतता आहे, एकोप आहे आणि राज्य नेतृत्वाचा मुद्दा हा काँग्रेस या मुद्द्यावर प्रचार करतो आहे. पण येथे शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत, त्यानंतर सर्वसामान्य गावकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत आणि येथे सोयाबीनचा हमीभावाप्रमाणे खरेदी होत नाही असा येथे एक सूर आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यामध्ये अत्यंत नाराजी आहे. आणि दुसरं शहरातील जे प्रश्न असतात इतर शहरामध्ये ते प्रश्न या लातूर शहरामध्ये सुद्धा आहेत. ते शहरातील कचरा, त्याच्यानंतर अरुंद रस्ते, त्यानंतर गटाराची सोय, त्यानंतर तरुणांच्या रोजगाराचे प्रश्न, बेरोजगार लोक, त्यानंतर रुग्णालये, असे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर तेही प्रश्न अद्यापपर्यंत या खासदार या आमदाराने पाच वर्षात सोडवलेले नाहीत आणि ते प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाची एक येथे विमानतळावर राज्याअंतर्गत तसेच मोठ्या शहरांसाठी विमानसेवा सुरू होण्याची गरज चर्चेत आहे. आता ही विमानसेवा कुणासाठी आहे? तर जे मोठे ते आमदार, खासदार, मोठे मंत्री वगैरे त्यांना येण्यासाठी, कारण त्यांना एस टीनं गाडीनं येणं त्यांना परवडत नाही. ते आजही प्रचार हा जो हवेतूनच चालला आहे. लोक, नेते सर्व हेलिकॉप्टरने, विमानानेच या जागेवरून त्या जागेवर राहतात. तेव्हा विमानतळाचा हा जो प्रश्न आहे हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या उपयोगाचा नाही आहे. तरीही आमच्या गावाला विमानतळ पाहिजे असं एक लोक म्हणतात. विमानतळाचा एक मला तरी दाखवा की विमानाने प्रवास करणारा माणूस कोण असतो? तर जे श्रीमंत लोक असतात, अतिश्रीमंत, तर ते विमानाने प्रवास करतात. बाकीच्या सर्वसामान्य लोकांसाठी एस टी, रेल्वे, बस किंवा इतर ज्या सोयी आहेत त्या महत्त्वाच्या करायला पाहिजेत. तेव्हा विमानतळाचा जो प्रश्न आहे तो कुणासाठी याचा येथे सर्वात महत्त्वाचा उल्लेख करावा लागेल. त्यानंतर उजनीचं पाणी आणायचा विषय येतो त्या लातूर शहराला, तर तो अद्यापही प्रलंबित आहे. काही ह्या शहराला पाण्याचा प्रश्न नाही आहे, काहीच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे येथे सर्वात महत्त्वाची हे अमित देशमुख आणि जे दुसरे त्यांचे बंधू जे आहेत, एक ग्रामीणमधून उभा राहतात आणि एक शहरामधून उभे राहतात. आता विलासराव देशमुखांना जर पाच मुलं असते तर मला वाटतं हे संपूर्ण एक दुसऱ्या मतदारसंघामध्ये उभे राहिले असते. मग असं झालं की अमित देशमुख हे काँग्रेसचे आहेत आणि वडिलांचं कार्य चालवतात, पण एक त्यांच्याकडं स्वतः असं एक प्रश्न सोडवण्याची जी धमक होती ती एवढी त्यांच्यामध्ये नाही आहे, कारण प्रलंबित प्रश्न अद्यापही त्यांच्या समोर आहेत. आता यांचे हे दोघे जे भाऊ आहेत ते ग्रामीण आणि शहरी या मतदारसंघातून निवडून येतात, वडिलांचा वारसा ते पुढं चालवतात. पण त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये ही लोकशाही आहे आणि ही राजेशाही किंवा घराणेशाही नसल्यामुळे येथे एक प्रत्येक वेळेस पुढाऱ्याचाच मुलगा निवडून देणं आणि तोच काम करेल असं काही नाही आहे. त्यांच्या व्यतिरिक्त देखील चांगले चांगले जे लोक असतात ते बुद्धिमान असतात, एकंदरीत मतदारसंघाचा विकास करणारेसुद्धा असू शकतात. तर तसंही काही विचार करण्याची काही पद्धत येथे आहे. आणि हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला हा लातूर शहर हे मंत्री पण झाले होते अमित देशमुख. तर आता मंत्री असताना देखील लातूरचे प्रश्न सुटलेले नाही आहेत. पण भाजपामध्ये आता हे नव्याने जे दाखल झालेत अर्चना पाटील आणि त्यांच्यासोबत एकूण तेवीस उमेदवार आहेत रिंगणामध्ये. पण तरी सामना खरा सामना एक देशमुख विरुद्ध चाकूरकर असा दुरंगीच दिसतोय. कारण बाकीचे जे लोक आहेत त्यांना खरं म्हणजे साधनांची खूप कमी आहे. साधनं म्हणजे पैशाचं साधन असतं, पोस्टर आहेत, कार्यकर्ते ऐनवेळेस मिळत नाही, कार्यकर्ते काही फुकट मिळत नाही, त्यांना खूप काही मानधन द्यावं लागतं, सैन्य पोटावर चालत नाही तशा पद्धतीने. आणि यामध्ये या लातूर शहरासह या परिसरातील तीस गावं, जवळजवळ तीस गावं शहर वि विधानसभा मतदारसंघात येतात. आता हे तीस गावं तर हे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न तो तसंच आहे, परंतु परत यांना आमदारकी व्हायचं आहे. त्यानंतर या मतदारसंघात चार लाख एकशे पंचेचाळीस मतदार असून अनेक वर्षापासून हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि वर्चस्व आहे. आणि हे अमित देशमुख गेल्या पंधरा वर्षापासून मत मतदारसंघाचं नेतृत्व करतात आणि त्या त्यापूर्वी पाच वेळा विलासराव देशमुख यांनी या भागाचं नेतृत्व केलं. तर या जरी हे सर्व सांगायला थोडंसं वेगळं वाटतं, पण जरी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी लातूरची बारामती काय केलेलं नाही आहे, लातूरचे प्रश्न तसेच आहे. आज जो प्रकार म्हणजे यांनी केला आपले शरद पवार साहेबांनी, तसा प्रकार ह्या विलासराव देशमुख यांनी केलेला नाही आहे. आणि एक गावाचं जे रूप आहे ते बदलण्याचं कामही त्यांनी करायला पाहिजे होतं, ते पण केलं नाही. आणि त्यांचे चिरंजीव आहे तेही फक्त मंत्री झाले वगैरे आणि प्रत्यक्ष काही रस्त्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे, मूल मूलभूत जे प्रश्न असतात ते सर्व प्रश्न अद्याप प्रलंबित आहेत. आणि लातूर या मतदारसंघावर एक काँग्रेसचं वर्चस्व असलं, आता भाजपने काय केलं आहे, चाकूरकर घराण्यावर उमेदवार देऊन ही निवडणूक चर्चेत आणलेली आहे.
तर या यापूर्वी ही निवडणूक जवळजवळ एकतर्फीच होत होती, कारण हे देशमुख यांना या दोन्ही बंधूंना कोणी विरोधक असं कोण नव्हतं. त्यामुळं आता ही निवडणूक अर्चना पाटील सहज जिंकू शकतात की पारंपरिकप्रमाणे अमित देशमुख हेच लोक निवडून देतात, हे महत्त्वाचं आहे. कारण आपल्याकडं अद्याप लोकशाहीची नाही आहे. आपल्याला तर राजेशाही, सरदारशाही ही जवळजवळ पाचशे वर्षापासून, इंग्रजाच्या काळापासूनच ती सुरू झाली. राजा तिकडं कोणी हो, आपण त्याला काही गरज नाही, आपण स्वतः राजा व्हायचं नाही, आपण कायम गुलामच राहायचं, अशी परिस्थिती आपल्या मतदारसंघामधील बहुसंख्य लोकांची. काही लोकांना तर व शेतात जाऊन विचारलं की उमेदवार कोण कोण निवडून आहे, काय नाही बाबा तो आमचा सरपंच सांगेल, त्यानंतर आम्ही बघू कोणाला काय करायचं ते. म्हणजे त्यांना स्वतःला अद्यापपर्यंत येथे आमच्या स्वतःला मतं नाही. आणि शिक्षणाचा अभाव हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण शिक्षण या संपूर्ण राजकर्त्यांनी इतकं महागडं करून ठेवलं आहे की काही महत्त्वाचं नाही. कारण शिक्षण मंत्रीच मुळी आपल्या संस्था चालक असतो शिक्षणाचा, आणि त्या त्या फायद्यामध्ये तसे प्रकार करत असतात. तर आता या मतदारसंघामध्ये एक वंचित आघाडीचे एक विनोद खटके म्हणून आहेत. तर आता हे देखील मतविभागणी करून कशा पद्धतीने निवडून येतात किंवा मतं खातात हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आमचा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.